Sola जिल्हा माहेश्वरी सभा व नीलकंठ सहकारी बँक यांच्या संयुक्त विद्यमाने यंदाही 26व्या वर्षी भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या अमृत महोत्सवी वर्षाचे औचित्य साधून रविवार दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता लिंगशेट्टी मंगल कार्यालय, कस्तुरबा मार्केटजवळ भव्य रक्तदान शिबिर व समाजातील गुणवंत व्यक्तींचा विविध पुरस्कार देऊन सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती माहेश्वरी सभेचे अध्यक्ष जवाहर जाजू यांनी पत्रकार परिषदेत दिली.
भारतीय प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. हे रक्तदान शिबिराचे 26वे वर्ष आहे. आजपर्यंत सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभेने जवळजवळ 26 वेळा 25 रक्तदान शिबिरामधून 10 ते 11 हजार बॉटलाचं संकलन केलेलं आहे. ज्या ज्या वेळेस आम्हाला जे काही गरीब असहाय्य व्यक्ती रक्ताचा मागणी करतात, त्यावेळेस आम्ही ब्लड बँकेच्या माध्यमातून फ्री ऑफ चार्ज त्यांना रक्तदान दिलेलं आहे, रक्त पुरवठा केलेला आहे. तसेच यावेळेस आम्ही भारतीय प्रजासत्ताक दिनाचे हे 74वं वर्ष असताना आमच्या समाजातील काही अनेकांना माहीत नसलेले परिवार की जे स्वातंत्र्य संग्रामामध्ये भाग घेतलेले होते, त्या परिवारांचा यथोचित सत्कार करण्याचा आम्ही योजलेला आहे. कारण का तर येणाऱ्या पिढीला आपल्याही समाजातून राष्ट्रासाठी काही काम करणारे, समाजासाठी काही काम करणारे असे राष्ट्र व्यक्ती होते, स्वातंत्र्य सैनिक होते, याची जाण निर्माण व्हावी आणि येणाऱ्या पिढीला याचं महत्व कळलं पाहिजे, हा एक हेतू आहे. त्याचप्रमाणे यावेळेस आम्ही रक्तकर्ण व रक्त महर्षी पुरस्कार देखील करणार आहोत. त्यामध्ये दमानी ब्लड बँकेचे श्री नावरे, अशोक नावरे सर यांनी जवळजवळ 234 वेळा आज तागायत रक्तदान केलेलं. हा एक महाराष्ट्रात कुठेही झालेला नाही, तो एक रेकॉर्ड सोलापूरमधून झालेला आहे. त्याचा अभिमान आम्हाला आहे आणि सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभेने त्यांना रक्त महर्षी पुरस्काराने सन्मान करण्याचं योजलेलं आहे. तसेच आपल्याला परिचित असलेले श्री किशोरजी चंडक यांनी देखील 154 वेळा रक्तदान केलेलं आहे. श्री रवींद्र भुतडा यांनी जवळजवळ 100 वेळा रक्तदान केलेलं आहे. श्री अरविंद विसानी हे देखील 124 वेळा आपलं रक्तदान केलेलं आहे. तसेच प्रकाश मिनियाल यांनी जवळजवळ 100 वेळा रक्तदान केलेलं आहे. अशा या समाजातील रक्तदात्यांचा सत्कार रक्तकर्ण पुरस्काराने आम्ही करण्याची योजना आहे. यामध्ये विद्याविभूषण पुरस्कार देखील आम्ही यावेळेस करणार आहोत. त्यावेळेमध्ये समाजातील काही विद्याविभूषित म्हणजे काही जण डॉक्टर म्हणून पास झालेले आहेत, काही जण CA म्हणून झालेले आहेत. त्या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार केला गेला पाहिजे, हा एक हेतू जिल्हा सभेने ठरवलेला होता. आणि कारण का तर याचे ते आपण म्हणतो की पावलावर पाऊल पडत जातात, त्याप्रमाणे समाजातील जी क्रिया आहे त्या प्रतिक्रियेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी त्या मार्गावर चालावेत, हा एक हेतू आहे. तसेच विशेष सन्मानार्थी म्हणून आम्ही काही पुरस्कार करणार आहोत. त्यामध्ये बार्शीची धन्वी काबरा ही 2 वर्ष 5 महिने व 6 दिवसाची असताना 3 मिनिटामध्ये हनुमान चालिसाचं पठण करून हे एक रेकॉर्ड केलेलं आहे. नोएडातली एक संस्था आहे, त्या संस्थेमधून त्यांनी वर्ल्ड रेकॉर्ड त्यांनी केलेलं आहे. त्या मुलीचाही सत्कार आम्ही करणार आहोत. तसेच आमचे दुसरे सोलापूरमधून सामाजिक संघटनेच्या माध्यमातून अनेकांना सहकार्य करीत असलेली एक आमच्या समाजातील संस्था श्री माहेश्वरी प्रगती मंडळ हे आपला 51 वर्ष साजरा करीत आहे. त्या 51 वर्षाच्या माध्यमातून त्यांनी अनेक जनोपयोगी काम केलेले आहे. त्या 51 वर्षातले जे अध्यक्ष श्री श्याम बियानी यांचाही आम्ही सत्कार करण्याची योजना आहे. तसेच बार्शी प्रांतातले बार्शी तालुक्याचे श्री आमचे रविकिरणजी करवा हे अनेक राजस्थानी समूह म्हणून तिथं काम केलं जातं. त्यामध्ये अनेक म्हणजे राजस्थानमधून जे आलेले आहेत लोक, त्या लोक परिवारांमधून त्यांनी फार मोठं काम बार्शीमध्ये केलेले आहे. त्यांचाही सत्कार करणे. सत्काराचं प्रयोजन याकरता आहे की जी आमची ही सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभा ही शीर्षस्थ संस्था म्हणून काम करते आहे. या संस्थेच्या माध्यमातून ग्रामीण भागापासून ते आंतरराष्ट्रीय कीर्तीपर्यंतची ही संस्था एक संघ आहे. जसे की प्रत्येक म्हणजे जे ग्रामीण भागातले जी काही प्रक्रिया असते त्या संपूर्ण अखिल भारतीय स्तरावर देखील याची माहिती असते. आणि अखिल भारतीय माहेश्वरी महामंडळाच्या वतीने अनेक आमच्या समाजातील गोरगरीब विद्यार्थ्यांना अनेकांना अखिल आता यावेळेस आमच्या या महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभेने एक असा एक संकल्प केलेला आहे की ज्या संकल्पामधून येणाऱ्या या पिढीमध्ये जवळजवळ आमचा हा समाज व्यापारी दृष्टीने असल्याने CA या भागाकडे जातो, परंतु त्याला कुठेतरी आपण थोडा छेद दिला पाहिजे हा एक हेतू ठेवून अखिल भारतीय माहेश्वरी महासभा व महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभेने त्याचप्रमाणे सोलापूर जिल्हा माहेश्वरी असा एक संकल्प केलेला आहे की येणाऱ्या या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये IAS, IPS आणि IC केडरचे मुले तयार केले जावे आणि तशा पद्धतीचं काम आता या आमच्या माहेश्वरी महासभेच्या कडून चाललेलं आहे. सांगण्याचं तात्पर्य इतकं की येणारी पिढी ही प्रशासनामध्ये एक चांगल्या पद्धतीने काम करू शकणारी हा एक समाज आहे किंवा हा एक गट आहे असं एक मी आजच्या या प्रसंगी या रक्तदान शिबिराच्या व सत्कार समारंभाचे ज्यांच्या हस्ते शुभ हस्ते होणार आहे ते आपल्या सर्वांना परिचित असलेले श्री ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांच्या शुभ हस्ते योजलेले आहे. त्यांनी आतापर्यंत त्यांच्या या 18 वर्षाच्या कालावधीमध्ये जवळजवळ 109 लोकांना जन्मठेपेची शिक्षा लावलेली आहे आणि तसेच 2 लोकांना फाशीची मरेपर्यंत फाशीची शिक्षा लावलेली आहे. अशा हे एक प्रबुद्ध प्रदीप सिंगजी राजपूत यांच्या शुभ हस्ते कार्यक्रम करण्यात आपणाला परिचित असलेले दुसरे व्यक्ती समाजातील सामूहिक विवाहाच्या माध्यमातून व वृद्ध लोकांना सांभाळतात जे ते आमचे ब्रिजमोहनजी पोपलिया या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. अशा पद्धतीने मी आपणा सर्व पत्रकारांना विनंती करतो, हा कार्यक्रम निश्चितच चांगला होईल, जेणेकरून आपण यामध्ये आपला सहभाग जर असला तर आणखीन होईल. मागच्या वेळेस आमच्या रक्तदान शिबिरामध्ये जवळजवळ 297 रक्तदात्यांनी आपला सहभाग दिलेला होता. सदर कार्यक्रम दरवर्षी आमचा सच्चिदानंद वाचनालय येथे होत असतो, परंतु यावेळेस हा जर सत्कार समारंभाचा कार्यक्रम आणि जागा मोठी असावी हा एक उद्देश ठेवून लिंगशेट्टी मंगल कार्यालय, कस्तुरबा मार्केट येथे हा कार्यक्रम सकाळी 10 वाजता होणार आहे.
या पत्रकार परिषदेस उपाध्यक्ष गिरीश जाकोटिया, उपाध्यक्ष देवकीनंदन कटोड, संघटन मंत्री मधुसूदन कालाणी, कार्यसमिती प्रतिनिधी चंद्रकांत तापडिया आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.